नमस्कार मित्रांनो, studentstick या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काय कृषी पदवी अभ्यासक्रमाला जर आपल्याला प्रवेश घ्यायचा असला तर या संदर्भात आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन या ठिकाणी सुरू झालेले आहे व जी काही डॉक्युमेंट्स रिक्वायरमेंट असणार आहे आपल्याला कागदपत्रांची, त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, जेणेकरून या प्रवेश प्रक्रियेची प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत येईल. बघा, अतिशय महत्त्वाचे कागद असतात हे की दहावी गुणपत्रिका, त्याचं बोर्ड सर्टिफिकेट, बारावी गुणपत्रिका, बारावी बोर्ड प्रमाणपत्र. आता यावर्षी जे बारावी पास असतील त्यांच्याकडे बोर्ड बारावीचं बोर्ड प्रमाणपत्र नसेल, परंतु हरकत नाही, परंतु दहावी आणि बारावी दहावीची गुणपत्रिका आणि बोर्ड सर्टिफिकेट मात्र आवश्यक आहे आणि बारावीची गुणपत्रिका सुद्धा आवश्यक या ठिकाणी असणार आहे. सोबतच मित्रांनो आहे ती शाळा सोडल्याचा दाखला, म्हणजे बारावीचं शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र जे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे सुद्धा आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आणखी जर पाहायला गेलं या ठिकाणी की जे तहसील कार्यालयाचे रिलेटेड डॉक्युमेंट्स आहेत की जे आपल्याला शाळेव्यतिरिक्त तहसीलमधून या ठिकाणी मिळतात, ज्यामध्ये age, nationality, domicile, caste certificate, त्यानंतर तुमच्या त्या कास्ट सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी झाली पाहिजे. व्हॅलिड जर कास्ट सर्टिफिकेट नसेल तर त्या कास्ट अंतर्गत आपल्याला सवलत घेता येत नाही, म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा तेवढीच आवश्यक आहे. सोबतच इन्कम सर्टिफिकेट एका वर्षाचं आणि तीन वर्षाचं, सोबतच नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. याचा उपयोग तुम्हाला मित्रांनो शिष्यवृत्तीसाठी होतो की ज्या बऱ्याच विद्यार्थ्यांकडे नॉन क्रिमिनल काढलेलं नसते, परंतु ती काढून ठेवायला आपण पाहिजे. आणखी बरेचसे कागदपत्र यामध्ये रिक्वायरमेंट त्या ठिकाणी आहे किंवा ज्यामध्ये मग तुमचं सीईटी सेलचं स्कोअर स्कोअर कार्ड, म्हणजे ज्यावर तुमचं किती पर्सेंटाईल पडलं तुम्हाला ते सुद्धा अपलोड करायला या ठिकाणी लागतं. आणि पासपोर्ट आकाराचे फोटो सुद्धा तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, किमान दोन तरी फोटो तुमच्याजवळ पाहिजे आणि गरजेनुसार आणखी प्रवेशाच्या वेळेस लागतात, तो भाग वेगळा. आणखी आता जो इतर जो पूरक तुम्हाला असणार आहे तुमच्या प्रवेशाला, तुमच्या पर्सेंटाईलमध्ये त्या ठिकाणी वाढ करणारा महत्वाचा आहे तो सात बारा, म्हणजे शेती असल्याचा त्या ठिकाणी पुरावा तो असतो, महसूल विभागाचा पुरावा आहे. हा सात बारा सुद्धा अगदी लेटेस्ट काढलेला या ठिकाणी असावा, जो आपल्याला अपलोड करायला लागतो. आता काय होतं बरेचदा की ज्यांच्याकडे शेती नाही परंतु ते काय भूमिहीन शेतमजूर असल्याबाबत प्रमाणपत्र त्यांचं लागतं, ज्यांच्याकडे शेती नाही, कारण की फक्त असं अर्थ त्या ठिकाणी आहे की बा ही व्यक्ती शेतमजुरीचं काम या ठिकाणी करते आणि हा भूमिहीन शेतमजूर असल्याबाबत जर प्रमाणपत्र जर आपल्याकडे असलं तर त्या बारा गुणांचा फायदा आपल्याला या प्रवेश प्रक्रियेमध्ये होऊ शकतो आणि हा तहसीलदारांचा दाखला या ठिकाणी आवश्यक आहे.
पुढील प्रमाणपत्र पाहूया आपण, शेती असल्याबाबत प्रमाणपत्राचा नमुना. जे शेतकरी आहेत त्यांनी सुद्धा हा नमुना अगदी किती आहे क्षेत्र वगैरे असं मेन्शन या नमुन्यामध्ये आहे, त्यामुळं शेती असल्याचं प्रमाणपत्र सुद्धा आपण काढून ठेवायला पाहिजे. आता काय होतं, ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी ही एक परिशिष्ट सी आहे. या परिशिष्ट सी मध्ये आपली माहिती त्याला फोटो लावून तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश प्रक्रियेच्या वेळेस म्हणा किंवा आधी अपलोडिंग करताना या ठिकाणी लागणार आहे. परिशिष्ट डी अल्पसंख्याक जर उमेदवार आहेत त्यांच्या बाबतीत हे परिशिष्ट डी प्रमाणपत्र आवश्यक लागणार आहे. आणि इतर जर आपण बघितलं की राष्ट्रीय छात्र सेना एन सी सीचे जर तुम्ही पार्टिसिपेट असाल तर त्याचे सुद्धा प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे, की त्याचे दोन पॉईंट्स त्या ठिकाणी वाढू शकतात. सोबतच क्रीडा स्पर्धामध्ये ज्यामध्ये राज्यस्तरीय, आंतरराष्ट्रीय आणि जिल्हा क्रीडा स्पर्धामध्ये जर सहभाग घेतला असेल त्याचे सुद्धा दोन पॉईंट वाढतात, ते सुद्धा प्रमाणपत्र लागू शकते. त्यानंतर एन एस एस राष्ट्रीय सेवा योजन प्रमाणपत्र जर असलं आणि त्यामध्ये दोनशे चाळीस तास काम केले असेल, विशेष शिबिर जर केलेलं असलं त्याचं प्रमाण प्रमाणपत्र सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि विद्यापीठात नोकरी करणारे जे कर्मचारी असतात त्यांचं पाल्य जर असलं तर त्यांचा सुद्धा दाखला त्या ठिकाणी लागणार आहे. ह्या होत्या मित्रांनो महत्त्वाच्या कागदपत्राची ही माहिती. हे कागद तुम्हाला ऑनलाईन अपलोड करताना लागतील, काही प्रवेशाच्या वेळेस या ठिकाणी लागणार आहे. प्रवेश प्रक्रियेची प्रत्येक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही studentstick या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.